Patibhakti ही स्त्रीची सर्वात मोठी शक्ती आहे. स्त्री जीवनाचे सर्वोच्च ध्येय म्हणजे पतीवर निष्ठा असणे होय. सद्वर्तनी स्त्री सगळे काही करू शकते. याच शक्तीच्या बळाने सती सावित्रीने यमराजासोबत लढा देऊन आपल्या पतीला म्हणजे सत्यवानाला मृत्यूच्या दाढेतून वापस आणले. अत्री पत्नी आणि दत्तात्रयाची माता अनुसया हिच्या पतिव्रत्याची महिमा सर्वश्रुतच आहे. तिच्या पतिव्रताच्या महिमेमुळे तिने प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांना छोटी छोटी बालके बनवून पाळण्यात झोपवून दिले. नालायणीने कोडाने पीडित असलेल्या आपल्या प्र पतीला वाचवण्यासाठी सूर्याच्या गतीला रोखले. पतीवरील निष्ठाच पत्नीचे अमोल आहे. अशामुळेच समाजामध्ये स्त्रीची प्रतिष्ठा वाढते. पावित्र्याची महिमा वर्णन करणे कोणालाही शक्य नाही. मोठमोठ्या संकटामध्ये स्त्रीची ही निष्ठाच तिचे रक्षण करते. स्त्री स्वतःच्या चरित्राच्या बळावर स्वतःला वाचवू शकते आणि सार्थक जीवन जगून स्वर्गात पोहोचू शकते. तुम्हाला व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.